या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. Mobile अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
देशातल्या जनतेने पंतप्रधान नरेंद्र मोदींवरचा विश्वास, बिहारमध्ये झालेली विकास कामं, देशात चाललेली प्रगती, एकूण बिहारमध्ये गेल्या सात ते दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीने विकास झाला त्या विकासावर बिहारमधल्या मतदारांनी, जनतेने विश्वास ठेवला. विरोधकांनी कोणत्याही प्रकारचे आरोप केले तरी बिहारच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. त्यामुळे असे आरोप करणं किती उचित आहे याचा विचार विरोधक यापुढे करतील आणि त्यामुळं बिहारच्या जनतेने बिहारचा अजून विकास व्हावा, विकासाला अनेक गती मिळावी यासाठी एन डी एला प्रचंड बहुमत दिलेलं आहे. किंबहुना बहुमताकडे एन डी एची वाटचाल चाललेली आहे. भारतीय जनता पक्षाने नव्वदपेक्षा अधिक जागा जिंकून बिहारमध्ये क्रमांक एकचा पक्ष अशी वाटचाल सुरू केलेली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री नितीश कुमारांच्या नेतृत्वात जनता दल युनायटेड युनायटेड या पक्षाची वाटचाल सुरू आहे. आणि आत्ता आपण जे माध्यमावर निकाल पाहतो पाहतोय साधारणपणे पस्तीस ते चाळीसच्या आसपास राष्ट्रीय गठबंधनाला जागा मिळतील अशा प्रकारचं चित्र आपण माध्यमासगळं दाखवत आहे. त्यामुळं या देशातल्या जनतेने, बिहारच्या जनतेने एकूणच बिहारमधलं जंगलराज संपून टाकायचं ठरवलं होतं आणि विकासावर मतदान करायचं ठरवलं होतं. त्यामुळं तिथल्या जनतेने, तिथल्या मतदाराने Maharashtra प्रमाणेच बिहारमध्ये एन डी एला घवघवीत यश दिलेलं आहे. याबद्दल मी बिहारच्या सर्व मतदारांचं, जनतेचं Maharashtra च्या वतीने आणि सोलापूरकरांच्या करवा सोलापूरकरांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.